मालक जे होते ते त्या दिवशी नांगर हाकत होते, परंतु एका दिवसापुरता तो कार्यक्रम होता. अखंड वर्षभर जे शेती करणारे शेतमजूर आहे, त्या शेतमजुरांना शेतीचा उत्पन्नाचा 25% हिस्सा मिळतो आणि ह्या शेतमालकांना 75% हिस्सा मिळतो. ही फार मोठी विषमता आहे आणि या विषमतेमुळे भारतामध्ये दारिद्र्य फोफावलेलं आहे आणि दारिद्र्यामध्ये दुःख आहे. दारिद्र्यामध्ये काय आहे? दुःख आहे. ही विषमता दूर झाली पाहिजे आणि समता आली पाहिजे. प्रत्येक माणसाला सारखा हिस्सा मिळाला पाहिजे, वाटा मिळाला पाहिजे आणि सर्व प्रकारच्या तृष्णांचा विनाश झाला पाहिजे, तेव्हा मुक्ती मिळते. आणि या मुक्तीचं औषध कुठे आहे, या मुक्तीचं ज्ञान कुठे आहे, याचा शोध घेण्यासाठी बोधिसत्व सिद्धार्थ गौतमाने सर्व त्याग केला, सर्व परित्याग केला आणि निरंजना नदीच्या काठावर गेला. निरंजना नदीच्या काठावर गयेमध्ये गेला तेव्हा एक शेतकरी डोक्यावर पेंढ्या घेऊन चालला. त्याला आडवा झाला आणि म्हणाला, शेतकरी दादा थांबा, मला एक पेंडी द्या, चाऱ्याची पेंडी द्या. शेतकरी म्हणाला, अरे माझ्याजवळ जनावर आहे, त्यांच्यासाठी चारा म्हणून मी ते घेऊन चाललो आणि तुझ्याजवळ तर जनावर नाही, तू तर संन्यासी दिसतोय. शेतकरी दादा, मला मानवाच्या मुक्तीचं औषध शोधायचं आहे आणि इथे निरंजना नदीच्या काठावर हे जे पिंपळाचं झाड आहे ना, त्याच्या बुंद्याची मला समाधी मांडायची आहे. मला बसण्यासाठी आसन माझ्याजवळ नसल्यामुळे मी तुला विनंती केलेली आहे. तू जर चाऱ्याची पेंडी मला दिली तर मी तिथे समाधी भावना करेन. फारच चांगलं काम करतो तू, ही पेंडी घे. अशा तऱ्हेने ती पेंडी घेतली, त्या पेंडीवर आसन तयार केलं आणि बोधिसत्व सिद्धार्थ गौतम ध्यानस्थ झाला. आपल्या जीवनातील सर्व पारमिता परिपूर्णतेच्या मार्गावर आल्या आणि दुसऱ्या बाजूने मारसेना त्याच्यावर तुटून पडले. 84,000 मारसेना त्याच्यावर तुटून पडली. मोठा संघर्ष सुरू झाला. याला कोण साक्षीला आहे? तर ती निरंजना नदी साक्षीला आहे, तो वृक्ष साक्षीला आहे. आणि हे करीत असताना हे मला मानवाच्या मुक्तीचं औषध शोधण्यासाठी अडथळा निर्माण करतात, याच्यासाठी यांच्यावर वार करण्यासाठी देखील माझ्याकडे सैन्य येईल. म्हणून त्याने प्रकृतीचं संशोधन केला आणि 84,000 धम्मस्कंदाचा शोध लावला, धारण केला. त्याच्याप्रमाणे त्याने समाधी आचरण सुरू केलं आणि पाहता पाहता तो दिग्विजय सम्यक संबुद्ध झाला. दिग्विजय सम्यक संबुद्ध झाला हे कोणी पाहिला? तर वैशाखी आली, अत्यंत प्रखर तेजोमय झाली, समोर सम्यक संबुद्ध दिसत आहे, आनंदाने साजिरी गोजिरी झाली. वैशाखी पौर्णिमा नाचू लागली, सम्यक संबुद्धाच्या समोर आनंद निर्माण करू लागले. मग माता आणि भगिनीनं वैशाखी पौर्णिमेला बौद्ध स्त्रिया आपल्या घरामध्ये खीर पोळीचं भोजन करतात. साऱ्या जगामध्ये पिंपळाच्या झाडाखाली ताट पूजेचं घेऊन जातात. पूजेच्या ताटामध्ये पुष्प आहे, अगरबत्ती आहे, मेणबत्ती आहे आणि एका वाटेमध्ये खिरीचा प्रसाद आहे. घेऊन जातात आणि बोधी वृक्षाला समर्पित करून तिथे पूजा करतात. बौद्ध स्त्रिया भारतामधून ही विद्या साऱ्या जगामध्ये जाऊन पोहोचलेली आहे. मुलं पटापटा पत्नी पूजा आणि वंदना करू लागले. एकट्या अनाथ पिंडिकाने 18 करोड रुपयाची जमीन खरेदी केली, सुवर्ण मुद्रा अंथरून 18 करोड रुपयाचं विहार बांधला आणि 18 करोड रुपये वेगवेगळ्या देशाचे राजे रजवाडे आणि इतर लोकांना बोलून त्यांना भोजन दिलं. 18 करोड रुपयाचा तो मोठा उत्सव झाला. एकट्या अनाथ पिंडिकाने एवढा मोठा उत्सव केला, त्याचा आदर्श घेऊन Bhawan Kamble एकट्याने हा एवढा मोठा वर्षावासाचा उत्सव आष्टीमध्ये घडवून आणला. ती परंपरा त्या परिवाराने जोपासलेली आहे. आणि अशा तऱ्हेने माता आणि भगिनीनो, एकटा माणूस हे करू शकतो. एकटा माणूस त्याच्या कुशल कर्मामुळे त्याचे कुशल कर्म जागृत ठेवण्यासाठी, त्याचं घरदार जागृत ठेवण्यासाठी आणि त्याच्या कोणत्याही प्रकारची आपत्ती येता कामा नये, त्या आपत्तीपासून तो दूर राहिला पाहिजे आणि त्यांना मुक्ती मिळाली पाहिजे, एवढ्यासाठी हा एवढा मोठा कार्यक्रम घडून आणला. 90 दिवस व्रताचरणामध्ये 1 महिना परिपूर्ण, दुपारी एकदा भोजन केलं, दोघाही पती पत्नीने एकदाच भोजन केलं, संध्याकाळी भोजन केलं नाही. त्याच्यानंतर गृहस्थी जीवन जगत असताना पुष्कळच्या अडचणी येतात, आत्यंतिक टोकाला जायचं नाही. उपवासात व्रत करताना मला फोन आला होता, 7 दिवस, 15 दिवस, 1 महिना, 2 महिने, 3 महिने 90 दिवसाचं व्रत करता येते. पण त्या कालखंडामध्ये केलेलं जे उपोषण व्रत आहे. भ्रष्टाचार दूर केले जातात. शील, सदाचार, सद्गुणाचा अंगीकार करून सुखी जीवन जगता येते. एवढ्यासाठी वर्षावासाचं उपोषण व्रत आहे. मग ते 7 दिवसाचं असेल, 15 दिवसाचं असेल, 1 महिन्याचं असेल, 2 महिन्याचं असेल किंवा 3 महिन्याचं असेल. उपासक वर्ग हा कामधंदे करणारा, अत्यंत कष्टाचं आणि मेहनतीचं जीवन जगणारा असतो. त्याने आत्यंतिक टोकाला जायचं नाही. अखंड व्रताचरण हे काषाय वस्त्र ज्यांनी परिधान केलेलं आहे त्यांच्यासाठी आहे. म्हणून रात्रीचं भोजन त्यांनी विचारलं, मी भोजन घेतलं का? नाही, फलाहार घेतला. मग तुम्ही 90 दिवस व्रताचरण केलंच पाहिजे सगळ्यांनी असं नाही, पण वर्षावासाच्या कालखंडामध्ये 7 दिवस जरी केलं तरी ते त्याचं प्रतिफळ मिळाल्याशिवाय राहत नाही. आणि म्हणून माता आणि भगिनी, हे 3 महिन्यापर्यंत व्रताचरण करून बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथाचं वाचन केलं. त्यांनी तो ग्रंथ वाचला.